नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत ही जी अ, कपाशीचा प्लॉट आहे हा जवळपास एक ते दोन एकर मध्ये प्लॉट आहे. आणि ह्या प्लॉटसाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी ज्यावेळेस लागवड करतो, लागवड केल्यानंतर तो अ, जे काही क- प- खतावर भर देतो, पण खतावर भर न देता आपल्याला पहिली गोष्ट म्हणजे कपाशी दहा ते पंधरा दिवसात जर झाली असेल तर ड्रिचिंग घेणं महत्त्वाचं आहे. आज तुम्ही बघू शकता ही दहा ते पंधरा दिवसाची कपाशी झालेली आहे आणि ह्या कपाशीला अ, जवळपास तुम्ही बघू शकता हे कपाशीचं अ, हे केलेलं आहे. म्हणजे आज बघू शकता चार चार पाच पाच पानावर आलेली आहे. तर ह्या कपाशीला तुम्हाला जर समजा तिची मुळी वाढवायची असेल, पांढऱ्या मुळे चांगली वाढ करायची असेल आणि कपाशीला जर फुट अ, म, हे करायचा ग्रोथ घ्यायची असेल तर तुम्हाला ह्युमिक जेल एकोणीसशे एकोणीस आणि व्ही सी ओ सी याची ड्रिचिंग करायची आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पंधरा लिटर पंपाला शंभर ग्रॅम ह्युमिक जेल आणि अ, शंभर ग्रॅम अ, तुमचं एकोणीसशे एकोणीस आणि पन्नास ग्रॅम व्ही सी व्ही सी ओ C घ्यायचं आहे. तर व्ही सी हे करत असताना कमीत कमी झाडाला म्हणजे जशी आपण ड्रिचिंग करतो, अ, जसं आपण टोमॅटोला ड्रिचिंग करतो तशी कपाशीला पण करायची आणि झाडाचा ग्रोथ होतो. जर तुमच्याकडे प- ठिबकची सुविधा असेल, प्लॉटला एक एकरला दोन एकरला प्लॉट सुरू केलं तर एकरी तुम्हाला एक किलो ह्युमिक घ्यायचं आहे, अर्धा किलो व्ही सी ओ सी घ्यायचं आहे आणि एकोणीसशे एकोणीस या- हे वॉटर सोल्युबल सोडायचं आहे. आणि मग तुम्ही बघा कपाशीची कशी ग्रोथ होते आणि कपाशी कशी टॉपवर हे करत असते. तर त्याच्याकरता तुम्हाला जर अ, चांगली जर मुळी खोलवर घालायची असेल कपाशीची आणि झाड जर वाढवायचं असेल तर तुम्हाला हे ड्रिचिंग करणं गरजेचं आहे. तर तुम्ही नक्की नक्कीच करा. ह्युमिक जेल एकोणीसशे एकोणीस आणि व्ही सी ओ सी याची ड्रिचिंग करायची आहे आणि आपली कपाशी वाढायची आहे. धन्यवाद.